मजेशीर शब्दकोडे, डोके चालवा आणि मराठी शब्दकोडे सोडवा. या ठिकाणी काही बॉक्स दिलेले आहेत चौकोनी आणि त्या ठिकाणी अर्थपूर्ण शब्द लिहायचे आहेत आणि याचे उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. पहिला अक्षर आहे, सुरुवात होतोय मो पासून. नंतरच्या डब्यात किंवा चौकोनामध्ये कोणता अक्षर येईल कोडे सोडवा, तर येईल मो पासून. मो अर्थपूर्ण शब्द आहे मोर, तेव्हा रवा तयार होतो. आता पुढे शब्द बघूया, वाघ आणि घर आणि र पासून रस आणि स आणि ईच्या मध्ये अक्षर येईल म, स म ई आणि दोन अक्षरी ई पासून शब्द आहे ईद. अशा प्रकारे मराठी शब्द कोडे आहे. शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी पुढील मराठी शब्द कोडे या ठिकाणी तीन चौकोन तीन चौकोन आहेत, याच्यामध्ये काही अक्षर दिलेले आहेत, तर याचे उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. मराठी शब्द कोडे, तीन अक्षरी शब्द सदन, सदन तयार होतो आणि उभा शब्द न आणि राच्यामध्ये अक्षर येईल व, म्हणजेच न व रा. आता दोन अक्षरी आडवा शब्द स घेऊया, रा स आणि उभा शब्द स आणि राच्या मध्ये स सदरा, सदरा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि शेअर करा.